तो सुद्धा आज आपण या ठिकाणी कशा केलेले असावं शिवजयंती आणि त्याच्या निमित्त भजन. तू बारशाक गेलास आणि तेराचा जर गजर घातलास तर तो कसं झाला? बरोबर आहे ना? वास्तविक शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती एखादा रचना किंवा एखादा गजर घेणं अपेक्षित होता बुवा, कारण आज एवढो म्हणजे सोन्यापेक्षा तेजस्वी दिवस, ज्या दिवसात छत्रपती शिवाजी महाराज आपल्याक दिला आणि त्यांच्यावरती एक गाणं सुद्धा माका वाटतं एक गाणं सुद्धा त्यांनी घेतलेलं नाही. एवढी सगळी गाणी आपल्या महाराजांवरती असत, एक सुद्धा गाणं तू घेऊ शकलंच नाही. श्रीमान भजन प्रेमी यांच्याकडून हे शंभर रुपयाचं बक्षीस आलंय, स्वीकार करतोय. या गाण्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलंय, खूप खूप धन्यवाद. खरे दर्दी रसिक असतील, दीपक वाघमारे असं नाव आहे त्या सद्गृहस्थांचं, त्यांच्याकडून हे शंभर रुपयाचं बक्षीस आलंय, स्वीकार करतोय, धन्यवाद. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. अहो माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर. बुवा गाणं कसं असं गोया बघ, ऐकून घ्यावा जरा. नाही स्वर नाही ताल, नावा ठेवूची गोष्ट नाही, आपण जा गाणं हा ता कसाच होऊ गोव्या तर ते का खरी मजा येतली. उगाच अकडची तकडची चार पाच गाणी घेतली, बारीक कशी तरी रेटून पुढे नेली तसं नाही. विषयाक अनुसरून ज्या कामाक आपण या ठिकाणी इलाव, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि भजनाचा विषय तुम्ही मांडतास या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराजांची चार पाच गाणी तुम्ही एवढी सगळी गाणी पडलेली असताना याक सुद्धा महाराजांचा गाणं घेतलाच नाही. आता कसे नाचतात बघा. सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या पाठीवर. रयतेसाठी भार झेलले आपल्या निधड्या छातीवर. रयतेसाठी भार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पातना धर्म मानितो जगला माणूस कीवर. जात पातना धर्म मानितो जगला माणूस कीवर. पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं शिवरायांचं राजाचं नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर. एकच राजा. छत्रपती शिवाय.